विविध प्रलंबित मागण्यांसाठी ग्रामपंचायतीच्या संगणक परिचालकांनी 10 नोव्हेंबरपासून सुरू केलेल्या आंदोलनामुळे गावगाड्यांची गती मंदावली आहे. जिल्ह्यातील ग्रामपंचायतीमधून ऑनलाईन दाखले, उतारे देण्यासह अन्य कामकाज ठप्प झाले आहे. या आंदोलनाचा परिणाम ग्रामपंचायतीच्या कारभारावर होत आहे. तातडीची कामे ग्रामसेवकांना करावी लागत आहे. जवळपास एक महिना होऊन सुद्धा आंदोलनावर तोडगा न निघाल्याने ग्रामपंचायतीमधील संगणक शटडाऊनच आहेत. यामुळे ग्रामपंचायत संगणक परिचालक यांच्या आंदोलनाचा चौथा टप्पा म्हणजेच प्रत्येक आमदारांच्या घरासमोर आंदोलन. मागील 12 वर्षापासून संग्राम व आपले सरकार प्रकल्पात काम करून डिजिटल महाराष्ट्र साकारणाऱ्या राज्यातील हजारो संगणक परिचालकांनी प्रलंबित मागण्यांकरिता काम बंद आंदोलन पुकारले आहे. संगणक परिचालक हे ग्रामपंचायतीने ठरवून दिलेली कामे अखंडित पार पडतात. ग्रामपंचायत प्रशासन देखील संगणक परिचालकांच्या वेतनाविषयी लक्ष देत नाही. संगणक परिचालकांचे हक्काचे मानधन वर्षोवर्ष मिळत नाही. त्यामुळे संगणक परिचालकांवर उपासमारीची वेळ आली आहे. यावेळी दर्यापूर विधानसभा आमदार बळवंत वानखडे यांच्या घरासमोर ग्रामपंचायत संगणक परिचालक यांनी आंदोलन करून आपल्या मागण्यांचे निवेदन बळवंत वानखडे यांना सोपवले. यावेळी दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकडे, दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सुनील गावंडे आदी उपस्थित होते. शासनाने संगणक परिचालकांचा अंत न पाहता निर्णय घेण्याचे आवाहन ग्रामपंचायत संगणक परिचालक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सतीश सदार, उपाध्यक्ष अमित कुकडे, तालुका कार्याध्यक्ष श्रीकांत मुर्रेकर, सचिव योगेश, तालुका सचिव लुकेश राऊत, कोषाध्यक्ष श्याम, तालुका संपर्क प्रमुख वैभव ओलंबे, संघटक परेश पाठक, मार्गदर्शक जायले व इतरांनी केले. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.